Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. आपण जर बघितलं तर महामुकाबला लोकसभेचा चालू आहे आणि त्याच दृष्टीने आपण दिंडोरी लोकसभेचा आढावा घेण्याचं काम चालू केलेलं आहे. सकाळीच आपण आबोना परिसरात फिरलो आणि त्यानंतर आपण थेट दळवट या गावात पोचलेलो आहोत. आणि दळवट हे गाव म्हणजेच उमेदवाराचं गाव, भारतीताई पवार यांचं गाव. आणि त्या गावामधल्या नागरिकांचं काय मत आहे ते जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूज या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि आपण त्या ग्रामस्थांशी भेट घेऊन आणि त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत, त्यांचा कल कुणाकडे ते जाणून घेणार आहोत. आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, या ठिकाणी लोकसभेचा महासंग्राम चालू झालेला आहे, येणाऱ्या 20 मेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. काय सांगाल, तुमच्याच गावातल्या उमेदवार आहेत, 5 वर्षे त्यांनी खासदार म्हणून पद भूषवलेलं आहे. काय सुखसोयी तुम्हाला मिळाल्या आणि अजून काय मिळणं गरजेचं आहे?
माझे नाव नारायण लक्ष्मण पवार. मी दळवट गावचा 15-20 वर्षे सरपंच होतो आणि काही दिवस मी कैलासवासी पानदेव AT Pawar साहेबांबरोबर फिरत होतो. गेल्या 25-30 वर्षामध्ये मी त्यांच्याबरोबर फिरत असताना दादासाहेबांनी अनेक शेतकऱ्यांच्या जीवाचे प्रश्न, जिव्हाळ्याचे प्रश्न, धरणं, पुनद मेजर प्रकल्प, 10-15 लघुपाट बंधारे, चनकापूर उजवा कालवा, पुनद धरणाचे डावा उजवा कालवा, उनई सुळे बंधाऱ्याचे डावा उजवा कालवा, अशी सर्व कामं चालू होती. शाळेंची कामं, रस्त्यांची कामं, बाऱ्या फोडण्याची कामं, ही महत्त्वाची कामं पवार साहेबांनी हातात घेऊन सुरू केलेली होती. आणि सर्व कामं चालू असताना, सर्व धरणांची कामं प्रगतीपथावर असताना, मातीचं काम मेजर प्रकल्प पुनःच झालं चालू होतं, घळभरणीचं काम राहिलं होतं. आणि अशा वेगाने काम सुरू असताना सुद्धा त्यावेळेस पुलोद सरकारने, आघाडीने एवढे प्रगतीपथावर दादासाहेबांनी कामं सुरू करत असताना सुद्धा शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी कारखाने, सूतगिरण्या, काही संस्थांनी आणि राष्ट्रवादी पक्षाने पवार साहेबांना प्रगतीपथावर काम चालू असताना सुद्धा त्यांना मागे खेचून नवीन फ्रेश उमेदवार बैरम म्हणून LLB झालेला दिला, नवखा उमेदवार दिला आणि त्याच्या पाठीशी सर्व सुशिक्षित समाज, सर्व शेतकरी बळजबरीने खोट्या नाट्या अफवा पसरवल्या. पवार साहेबांना त्या ठिकाणी कामसू माणसाला त्यांनी खेचलं आणि त्या ठिकाणी बैरमसारखा नवखा उमेदवार की ज्याला त्याचे नातेवाईक माहिती नाही, कार्यकर्ता तर नाहीच, कोणता सरपंच माहिती नसताना अशी प्रगतीपथावर कामं चालू असताना सुद्धा सर्व सुज्ञ बरीचशी मंडळी तालुक्यातली, मतदारसंघातली आपल्या त्या नेत्यांच्या बरोबर, अर्थात नेते आता राष्ट्रवादीचे नेते यांचं ऐकून पवार साहेबांना विरोध केला, सर्व गावबंदी केली आणि त्यांना पाडलं. आणि 5 वर्षामध्ये त्या नवख्या उमेदवाराने, सुशिक्षित उमेदवाराने कोणतेही काम केलं नाही, त्याची जाणीव सर्वांना झाली. आणि आहेत अजून त्यांचे कार्यकर्ते, पाडणारे आहेत, निवडणारे आहेत, त्यांना विचारलं तर हे नाही. आणि अशा प्रगतीपथावरचे कामाला खीळ चांगल्या लोकांनी बसवली खोटं नाटं बोलून. आणि 5 वर्षानंतर कोणतेही काम झाले नाही, एक फरशी झाली नाही, कोणतंच काम नाही, अभ्यास करण्यामध्ये कोणतीच प्रगती झाली नाही, विकास कामं कोणतेच नाही. परत लोकांना जाग आली आणि पवार साहेब पाहिजे म्हणून सर्वांना आठवण झाली आणि सर्वांनी अजून कंबर कसली आणि पवार साहेबांना निवडून आणलं. आणि मग प्रगतीपथावर असलेले कामं जे पुनर्डॅमसाठी सिमेंट, स्टील वगैरे दुसरीकडनं साईटवर येत होतं, पवार साहेब पडल्यानंतर सर्व ते आलेलं मटेरियल पडल्यानंतर पाटबंधारे मंत्री जो झाला त्याच्या मतदारसंघात सगळं वाहून नेलं आणि जवळजवळ म्हणजे ते 5 वर्षे वाया गेले. पवार साहेबांना परत निवडलं, लोकांना आठवण झाली, परत निवडलं, चांगल्या मताने निवडलं आणि परत रुटीनला आणण्याकरता पवार साहेबांना बजेटला ते कामं आणावी लागले, त्याच्यात 2 वर्ष गेले आणि सुरू करायला 1 वर्ष गेलं, अशी 8-10 वर्षाचा पिरियड गेला. आणि असं अफवा उठून चांगल्या माणसाला मागं पाडलं आणि जवळजवळ ते 10 वर्षे म्हणजे आज 50 वर्षे मागं गेलो असं मला वाटतं. आणि तशी
म्हणजे तुमच्या सांगण्याचा उद्देश मला लक्षात आला का पवार साहेबांना देखील संघर्ष करावा लागला, चांगलं काम करून देखील.
संघर्ष करावा लागला आणि आपले चांगल्या माणसाला खेचलं. मी त्यांच्याबरोबर अधूनमधून फिरत होतो आणि कंडिशन पाहत होतो आणि ती पाहत असताना की पवार साहेब हातावर भाकरी घेऊन कांबळ टाकून आंब्याखाली बसायचे आणि साईट सर्वे करायचे. सर्व उन्हातानामध्ये बसून पायी फिरून पाटांची कामं सुरू होती. शेतकऱ्यांनी एका ठिकाणी पाट अडवला, त्या ठिकाणी उभं राहून त्याची समजूत काढून पाटचाऱ्या केल्या आणि ते मग राहिलेली कामं पवार साहेबांना अजून पुनर्सारखा मेजर प्रकल्पाची घळभरणी करावी लागली व उजवा कॅनल, चनकापूर सारखा उजवा कॅनल उभ्या द्राक्षाच्या बागामधून, उभ्या पिकांमधून, ऊसाच्या पिकामधून पाट कॅनल त्यांनी काढला आणि परत अजून उभारी धरून शेतकऱ्यांची सोडवणूक केली. आता तशी पुनरावृत्ती ना हो, भारतीताई या 5 वर्षे निवडल्या आणि त्या माध्यमातून त्यांच्या कामाची ऊर्जेप्रमाणे त्या सुद्धा काम करू राहिल्या. त्यांनी जो कांद्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, कोविड सारखे औषध निर्मितीचा प्रश्न, लस निर्मितीचा प्रश्न आणि सर्व हिंदुस्थानामध्ये आपले ऑक्सिजनचा तुटवडा कुठं पडला त्या ठिकाणी ऑक्सिजन पुरवठ्याचा प्रश्न रात्रंदिवस मेहनत करून सगळ्या बातम्या त्यांनी जो कांद्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, कोविड सारखे औषध निर्मितीचा प्रश्न, लस निर्मितीचा प्रश्न आणि सर्व हिंदुस्थानामध्ये आपले ऑक्सिजनचा तुटवडा कुठं पडला त्या ठिकाणी ऑक्सिजन पुरवठ्याचा प्रश्न रात्रंदिवस मेहनत करून सगळ्या बातम्या टीव्हीला पाहून, इतर माध्यमांना पाहून सुद्धा काही उलट सुलट ताईंबद्दल काही गावांमध्ये अफवा पसरवत आहेत आणि नाराजी व्यक्त करत आहेत. ही सुद्धा मला खेद वाटल्यासारखी वाटतं. पवार साहेबांसारखी गत ना हो अशी मला म्हणजे विनंती करायची आहे का अशी रागाच्या भरामध्ये किंवा कोणतेही कारण नसताना त्या माणसाला मागं खेचणं बरोबर वाटत नाही. मी समोरून पाहिलेलं आहे. आज सुद्धा 20-20 30-30 वर्षे जे खासदार राहिलेले आहेत, खासदार होते मानी किंवा इतर जे खासदारांची काही गावं आहेत, 50 30-30 वर्षे खासदार निवडून गेले, अजून त्यांच्या गावाचा विकास कोणत्याही पद्धतीचा झालेला नाही, वाटत नाही खासदारात 30 वर्षात ह्या गावातले होते असं वाटत नाही. असे वेळ असताना सुद्धा त्यावेळेस काँग्रेस सरकारच्या वेळेस लाटेमध्ये निवडून जायचे आणि कोणी कामही करायचं नाही तरी पण त्यांच्याबद्दल खंत कोणी व्यक्त करायचं नाही. ताई एवढ्या म्हणजे लोकसभेमध्ये त्याचा पाठपुरावा करतात, शेतकऱ्यांचा असो, आरोग्याचा असो किंवा इतर महिला सबलीकरणाचा असो, बचत गटांचा असो, सगळे प्रयत्न करत असताना सुद्धा लोक ह्या निवडणुकीमध्ये किंवा ह्या माध्यमांमध्ये तिच्याबद्दल काही खंत व्यक्त करतात. आमच्या गावाला झाल्या नाही, आमच्या गावाला काहीच पोहोचलं नाही, सुविधा निर्माण केल्या नाही. आणि कोविड काळामध्ये एवढी मोठी की जगामध्ये कोणत्याच देशामध्ये लस तयार झाली नाही, भारतीताईंनी लस निर्मितीच्या वेळेस.
आहे, त्यांचं काम चांगलं आहे, परंतु त्यांना लोकसभेमध्ये बोलू दिलं जात नाही, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहत नाही, असे देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांचा रोष व्यक्त होत आहे की ताई प्रश्न उठवतात, लोकसभेमध्ये उठवतात, पण त्यांचं ऐकलं जात नाही. यावर आपण काय सांगाल?
नाही नाही, आता प्रश्न असा आहे, कोणतीही गोष्ट नाण्याला दोन बाजू आहेत. शेतकरी खेड्यापाड्यात फिरताना शेतकरी मागणी करतात की आमच्या शेतीमालाला भाव असला पाहिजे. शहरी भागामध्ये गेल्यानंतर म्हणजे मी असं म्हणतो की साधारणतः 15 ते 20 खासदारांच्या मतदारसंघामध्ये कांदा पिकवला जातो. त्या मतदारसंघामध्ये त्या खासदारांकडे शेतकरी मागणी करतात, आमच्या कांद्याला भाव पाहिजे, ऊसाला भाव पाहिजे, म्हणजे जिथं जो प्रकार पिकतो त्या ठिकाणी मागणी करतात. परंतु खाणारे किंवा विधानसभेमध्ये खाणाऱ्यांचे विचार करणारे जवळजवळ म्हणजे 5 पटीने लोक खासदार तिथे निवडलेले असतात. आणि सभागृह चालू असताना 4 खासदार शेतकऱ्यांची पिकाला मागणीची मागणी म्हणजे करतात आणि 400-500 खासदार तिथं तुटून पडतात. खाणाऱ्यांचा विचारचा की भाववाढ झाली त्याची घोषणा किंवा त्याचा पाठपुरावा तिथं करतात. ही एक म्हणजे नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, त्या दोन्ही बाजू शासनाला किंवा आपले मोदी साहेबांना तपासावे लागतात. पण त्यांनी मार्ग केलेला आहे. इतर याच्यापेक्षा आता अनेक आंदोलनं झालेली आहेत, आम्ही त्या आंदोलनामध्ये पण भाग घेतलेला आहे. शेतकऱ्यांचं शेतकरी संघटनेचं आंदोलन असो, त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झाला, 200-300चा भाव मागत होते, ऊसाला 200चा भाव मागत होते, कांद्याला 300चा भाव मागत होते. मंगरूळ फाट्याला मोठं आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही होतो. परंतु म्हणजे त्यावेळेस एवढं उठाव होऊनही काँग्रेसच्या काळामध्ये त्यांच्याकडनं कोणतीही म्हणजे मागणी झाली, एवढ्या लाठी काठी खाऊन सुद्धा भाव दिला नाही. म्हणजे त्यांच्या वेळेस सुद्धा अनेक चुका झाल्या, पण त्यावेळेस कोणी रेटलं नाही, कोणी बोललंच नव्हतं. आता थोडेसे लोक म्हणजे सगळे माध्यम झालेले आहेत, कानाकोपऱ्यात माध्यम झालेले आहेत, सर्वांना खुलं बाजू मांडण्याचं म्हणजे प्रकार कानाकोपऱ्यात चालू आहे. त्याच्यामुळे 10-20 लाखामध्ये 5-10 लोकांचा विरोध असतो, परंतु सर्वच विचार करून हे करावं.
साहेब, तुम्ही आताच दादासाहेबांचा उल्लेख केला, त्यांना देखील संघर्ष करावा लागला आणि त्याचे परिणाम काय झाले ते देखील आपण बोलून दाखवले. तशी परिस्थिती ताईंवर येऊ नये, विरोधकांकडून तशा वावड्या उठू नये, यासाठी ताईंबरोबर फिरून आपण कशा पद्धतीने प्रचार कराल, लोकांना कसं पटवून द्याल, कसं सामोरं जाल?
नाही, मी तर आता 2-4 दिवसापासून फिरू राहिलो. ज्या ज्या ठिकाणी विरोध आहे त्या गावांना गेलो, त्यांना सांगितलं बाबा हो, ज्यावेळेस कामसू आमदार पानदेव म्हणून आदिवासी भागामध्ये आम्ही म्हणजे बरेचसे लोक पानदेव म्हणून त्यांना सांगतात. आता आमच्या देवाऱ्यामध्ये त्यांना पानदेव म्हणून घडून बसवलं आम्ही, म्हणजे देव म्हणून आम्ही त्याला आता स्थान दिलेलं आहे आणि असे कामं म्हणजे दिलेले आहेत. ते काम काय असं पुसण्यासारखं नाही, जवळजवळ 4-5 पिढ्याला ते काम म्हणजे राहील. कोरड शेतीच्या बागायत शेती झाल्या. आता जे विरोध करत होते तेव्हा सांगायचं, निवडणूक आली की एटी पवार नुसता दगडांना चुना लावतो आणि या पाटांना पाणी येणार नाही, निवडणुकीचं फक्त माध्यम आहे, मतं खाण्याकरता दगडांना चुना लावू राहिले. आज त्या पाटाला पाणी वाहतं आणि त्या पाटावरून ते लोक जे विरोध करत होते आणि जे टीका टिप्पणी त्यावेळेस करत होते, आज ते हक्काने पाणी मागतात आणि पाणी नाही सोडलं तर आम्ही मतदान करणार नाही. पण ती एक आम्हाला ते हे वाटतं की बाबा पवार साहेबांनी जी गोष्ट केलेली ती चांगली केलेली आहे, त्याच्यावर संघर्ष लोक करू राहिलेत, पण तो संघर्ष त्यांच्याच माणसांना, त्यांच्या सुनेला त्यांनी विरोध करू नये आणि ती भावना त्यांनी ठेवून हे पवार साहेबांनी केलेलं आहे त्याची त्यांनी आठवण ठेवावी. आणि भारतीताईंना पानदेव जे काम केलंय त्या पानदेवच्या वारसांना जे आता फायदा घेत आहेत किंवा घेणार आहेत, घेऊ राहिले, त्यांनी त्यांना कोणत्याही आडीवेडे न घेता त्यांना मतदान करावं. भाजपला भारतीताईंना कमळ या निशाणीवर बटन दाबण्याकरता प्रत्येकाने सांगावं, ती त्यांनी आठवण ठेवावी, ती जाण ठेवावी, अशी मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर त्यांनी पूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे की दादासाहेबांना देखील संघर्ष करावा लागला, तशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी पूर्ण गोषवारा या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे का दादासाहेबांना देखील चुना लावतो, दगडांना चुना लावतो, हा निवडणुकीपुरता जुमला आहे असं हिणवून त्यांना वेठीस धरण्याचं काम विरोधकांनी केलं. परंतु आज त्या कळवण तालुक्याचं सुजलाम सुफलाम होताना आपण बघतो आहोत. त्याच पद्धतीने भारतीताईंच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. आता आपण दळवटच्याच काही परिसरामध्ये जाऊन सामान्य नागरिकांच्या देखील प्रश्न जाणून घेणार आहोत आणि एकंदरीत दळवट गावातील हालावा काय आहे ते महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मोठी झाली खूप. आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बाबा, काय नाव तुमचं?
गोविंद जिप्रू गायकवाड, दळवट.
काय सांगाल, आता 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, दिंडोरी लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया होणार आहे, त्या अनुषंगाने भारतीताईंबद्दल काय सांगाल? काय तुम्हाला शासनाच्या सुविधा या ठिकाणी पोहोचल्या का, काय सांगाल?
शासनाच्या सुविधा पोहोचल्या आम्हाला. परत राम मंदिरवर नेला अयोध्याला, भारतीताईच्या मंदिरातून तिकडं आम्ही रेल्वेत प्रवास केला, सगळं दर्शन व्यवस्थित झाला, जेवण खावणची व्यवस्था सगळी आमची सोय पाणी सगळी केली.
अयोध्याला शासनाच्या ज्या योजना आहेत त्या गावापर्यंत पोहोचतात का? रस्ते असेल, आरोग्य असेल, पाण्याची समस्या असेल, सर्व
हो, पोहोचलेलं आहेत ना. मग आता रस्ते झालेच. इकडे इकडचा बी आपला दळवट परिसर इकडचा रस्ता झाला, इकडं कोसुडा भाकुड्याचा हा रस्ता बाकी चालू आहेत,
काही विकास कामं चालू आहेत
चालू आहेत काही. परत ते काहीतरी 2000 मिळतात खात्यावर, ते पण मिळाले.
शेतकऱ्यांच्या अकाउंटला येतात.
हो, PM किसानचे ते शेतकऱ्याच्या अकाउंटला येतात. मग अजून काय मागायचा?
अजून काही नागरिक आहे आपले? आपलं काय नाव आहे काका, तुमचं काय नाव?
शंकर केवजी चव्हाण.
काय सांगाल, या ठिकाणी आता मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, तुम्हाला ज्या उमेदवार आहेत तुमच्या गावातल्या त्यांच्या मागं कसं आपण खंबीरपणाने उभं राहाल, काय सांगाल?
हो, आता दळवट गाव आहे, हा पूर्ण गावच्या वतीने गाव उभाच राहणार आहे पाठीमागं. आम्ही मतदान त्या करणारच आहे.
पण काही ठिकाणी काही आरोप बी केले जातात का ताई आमच्यापर्यंत पोहोचत नाही, असं काही तुम्हाला चित्र कधी पाहायला मिळालं का?
तसं काही नाही. हा, एखाद गावाला गेली नसेल त्याच्यावर नाराज असेल, पण सुविधा गावपर्यंत जातात.
तसं येतात जातात.
पाणी प्यायची व्यवस्था, दवाखान्याची व्यवस्था, सगळं डॉक्टर वेळोवेळ करतात, काही अडचण नाही.
तुमचं काय नाव?
मनसाराम देवाजी गायकवाड.
काय सांगाल ताईंबद्दल, काय अनुभव?
नाही, ताईंबद्दल तर 5 वर्ष त्यांनी विकास कामं केले, हे तालुक्याचे जिल्ह्याचे म्हणा सगळेच कामं चालू आहेत त्याची असं.
आपण काय सांगाल, काय नाव?
मी दळवट संजय पवार बोलतोय. मी ताईच्या माध्यमातून जेवढे बी मी दवाखान्यामध्ये ताईच्या माध्यमातून जे लोकांची सेवा केली आरोग्याची, ती म्हणजे ताईच्या माध्यमातून भरपूर केली. मी मला जवळपास जे गावचे नंबर मला माझ्याकडे नव्हते ते माणसाने पेशंटचे नाव सांगून मी ती सुविधा केली.
त्यांच्या PNना सांगून आणि त्यांना ट्रीटमेंटची सुविधा भरपूर दिली. गुजरात झालं, महाराष्ट्रात झालं, हे तिथे त्यांना माहीत पण नाही मी कोण आहे, पण त्यांना माझा नंबर भेटल्यामुळं तर तिथे मी PAच्या माध्यमातून मी प्रत्येक आपण जे पेशंटचे ते ट्रीटमेंट चालू करायला सांगितलं आणि हे सुद्धा ताईच्या
परंतु साहेब, आम्ही फिरत असताना काही लोकांचं असं देखील म्हणणं आहे की ताई वेळ देत नाही किंवा मग त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं जात नाही, असे देखील आरोप केले जातात. याबद्दल आपल्याला म्हणजे जो संभ्रम आहे तो कशा पद्धतीने आपण दूर करा?
आता प्रत्येकाचा फोन उचलायला ताईला खरोखर वेळ नाही, त्याच्या माध्यमातून PA उचलताय आपण मान्य करतो. कारण कसं आहे, तिथं प्रत्येकच गोष्टी प्रत्येकच लोकांचे 100 फोन असल्यावर ते मीटिंगमध्ये असताना नाही वेळ देऊ शकत. त्याच्यामुळे तिथं लोकांनी समजून घ्यायला पाहिजे का ताईने पण ताईचा कोणतरी त्यांनी फोन आपला रिसीव्ह केला आणि काम करू राहिले, असं काही अडचण नाही करायला.
निश्चितच आपण जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी आरोप केले जातात, परंतु त्यांनी सांगितलं की आरोग्यमंत्री खातं त्यांच्याकडे आहे, आदिवासी विकास मंत्री अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे आहे, म्हणून कुठेतरी वेळ दिला जात नसेल ही देखील आम्ही मान्य करतो. परंतु त्यांच्या माध्यमातून त्यांचे PA असतील, निकटवर्ती असतील, हे वेळोवेळी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात असं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. आपण जर बघितलं तर या दळवट गावामध्ये स्वर्गीय दादासाहेब AT Pawar सभागृह या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळ्या महिला भगिनी या दळवटच्या एकत्रित झालेल्या आहेत आणि त्यांच्या डोक्यावर आपण जर बघितलं तर एक पाटी आहे, त्याच्यात धान्य उगवलेलं गौराई या ठिकाणी त्यांच्या डोक्यावर आहे आणि हा कशा पद्धतीने ते हा कार्यक्रम पार पडत असतील त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने या दळवट गावच्या केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांच्या माध्यमातून देखील त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आजी, काय नाव तुमचं?
शांताबाई पवार.
हे तुमच्या डोक्यावर आता काय आहे, म्हणजे याचं महत्व काय आहे नक्की आणि कशा पद्धतीने तुम्ही याचं विसर्जन करणार का, कशा पद्धतीने कार्यक्रम पार पाडणार?
हा, आता हे आम्ही 9 दिवसाची गौराई घालतो. 9 दिवस आम्ही त्याला पाणी शिपून तिला वाढवणं करतो ना. आखातीचा दिवस राहिला ना त्या दिवशी आम्ही सगळे वस्तू आमचे इळा, लोखंड, काय नागर, वखर, मोटरी म्हणा, काही सगळ्या वस्तू आम्ही त्याची पूजन करजो. चंद्राचा त्याला टिळा देजो आणि मग इथून आम्ही आता हे ते जण झालं, आता 2 दिवस आम्ही घरात ठेवली. आता ती जी आहे बोळवणूक करू, थोडीशी पोळी करायची, गुळ ठेवायचा आणि ते आपण नदीवर जायचा, त्याची हळद कुकू त्याची पूजा करायची, पाणी सोडायचा. मग ती पाकर राहिले ती प्रसाद म्हणून आम्ही ते पोराला येवल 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 सगळ्याला देतो. मग तिथून आम्ही मग ते आणले का देवाची पाय पडत देवावर आम्ही ही गौराई त्याच्या पायावर ठेवून दर्शन घेऊन तिथून आम्ही घरी गेलो का तिथून आम्ही शेती पोतीला आम्ही पेर हेरला भाताचे पेरणीला आम्ही सुरुवात करणार.
आता हे तुम्ही विसर्जन करायला जाणार आहात, ते काय गाणे वगैरे म्हणता का त्यामध्ये?
हो. हो, गाणे म्हणतात.
एखादं गाणं थोडक्यात लाईन बोलून दाखवा ना आम्हाला.
हो.
बोला बोला.
हा हा, सांगा हो.
नगीन पसरली दुधाने तळावरी नगीन पसरली.
नगीन पसरली दुधाम्या तळ्यावरी नगीन पसरली.
अशा पद्धतीने गाणं म्हणून आणि आपण जर बघितलं तर वाजत गाजत या गौराईचं विसर्जन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं तर सगळ्या महिला या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सहभागी होताना आपण बघत आहोत. या ठिकाणी लहान लहान बालक देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या जल्लोषामध्ये हा कार्यक्रम पार पडण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. मावशी, मला सांगा, या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, 20 तारखेला मतदान होणार आहे. भारतीताई देखील उभ्या आहेत. यावेळेस कशा पद्धतीने त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहाल?
आम्ही यावेळेस बाकीचे लोक काही म्हणू आम्हाला त्यांच्याशी काही घेणं नाही, पण ताई आमच्यासाठी भरपूर झटल्या. आमच्या आदिवासींचे कुठलेही काम असो तरी आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो तर त्यांनी आम्हाला वेळच्या वेळी आमचं ते काम केलं आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांची कधीही त्यांचे उपकार विसरणार नाही. म्हणून आम्ही ना त्यांच्या
तुमच्यासाठी ठोस काम काय केलं? एखादी यात्रा केली, काय केलं आपल्यासाठी?
आम्ही याला गेलेलो अयोध्याला, तर आमच्या महिलांसाठी एवढं चांगलं, एवढं काही संरक्षण होतं ना, तर आमच्या केसाला पण धक्का जाऊ दिला नाही. खाण्याचे पिण्याचे सगळे वेळेवर, आणि तिथून गेलो ती घरी येईपर्यंत आमची एकदम व्यवस्थित सोय केली. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं अशी स्त्री जर स्त्रीच्या पाठीमागं राहिली तर खरंच स्त्रियांचं पुढे भविष्यात अशी स्त्री पाहिजे. पाठीची
आपण काय सांगाल आजी, तुम्हाला एसटी भाड्यात सवलत असेल, अजून काय अशी योजना मिळतात का?
योजना मिळतात काही, पण ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही. ताई योजना देतात. ताईना भरपूर कामं केले. ताईना दवाखान्याच्या किती बेरात्री जरी ताईला आवाज दिलं, नुसतं फोन केलं तरी ताईना त्या वेळेच्या वेळी काम केलं. ज्या वेळे मला मोटरसायकलनं उडवलं त्यावेळी इतकी जखमी झाले, मी जगले नसते. ताईंचा नुसता पेला निरोप पाठवला, ताईनं झटपट 2 मिनिटात ऍडमिट केलं.
ताईना हा ताईची पाठीशी आम्ही सुरुवातीपासून उभेच आहे.
तुम्ही पाठीशी उभे राहाल त्यांच्या, त्याच पद्धतीने
आता किती काही लोकांनी जरी सांगितलं तरी आम्हाला आमची ताई जी यायला पाहिजे.
खंबीरपणे उभं राहाल.
खंबीरपणे आम्ही सुरुवातीपासून आमचे पवार साहेब होते तेव्हापासून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे. आम्हाला कितीही लोकांनी लालूच दाखवली, आम्हाला लालूच नाही लागत. आम्हाला माणूस, आमचा माणूस आम्हाला पाहिजे.
निश्चितच किती पद्धतीने लालूच दाखवली त्यांना, त्यांच्या भूलथापांना आम्ही बळी पडणार नाही. आपण जर बघितलं तर सुंदर अशा पद्धतीने हा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर वाजत गाजत संबळ नृत्यावर हा कार्यक्रम पार पडताना आपण बघतो आहोत. लहान लहान मुलं देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या डोक्यावर ही गौरावी आहे आणि आता त्याचं विसर्जन करण्यासाठी या ठिकाणाहून या महिला निघणार आहेत. या ठिकाणी ज्या मुली आहेत त्या देखील यामध्ये सामील झालेल्या आहेत आणि मोठ्या पद्धतीने जल्लोषात या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या गावच्या महिला देखील भारतीताई पवार यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभ्या आहेत आणि त्यांना निवडून आणण्याचं काम या ठिकाणी करणार आहेत असं देखील आश्वासित या ठिकाणच्या महिलांनी केलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.